आहेत. एक तर आपला काही फंडिंगचा विषय आहे, तर तो पण शासन स्तरावर थोडासा बोलून घ्यावा लागेल. आणि MIDC कडनं जे काही सहकार्य आपल्याला अपेक्षित आहे ते सध्या फक्त म्हणजे हात काढून घेते. मी पण त्या दिवशी CEO सरांना भेटून आले होते, ते आपलेच कमिशनर होते.
अच्छा.
पण थोडासा MIDCचा
वगैरे धाबे पण भरपूर झाले अनधिकृत.
अनधिकृत धाबे खूप म्हणजे तिकडं
कारण ते सोसायटी आहेत ना, त्यांच्या कंप्लेंट येतात की तिथून त्या हटवा.
कुठल्या रोडला येतं? 100.
100 फुटी रोड.
100 फुटी
हाजी मलंगवरून
आझाद रोड.
धाबे झालेले आणि जास्त फेरीवाले जास्त झाले.
तिथे ना एक तो तिकडच्या भागामध्ये होते, आपण मागे व्हिजिटमध्ये सांगितलं होतं, जिथे ते काही झोपडी टाईपचे आहेत, रस्त्यामध्ये एक ऑब्स्ट्रक्शन आहे है ना, त्या साईडला आहे.
हो, मध्ये ऑप्शन
बाकी ठिकाणी तर नाही आहे. याला पण आता वॉल कंपाऊंडिंग केलंय बऱ्यापैकी. आणि एक तो रोडचा पण विषय होता जिथे त्यांनी कमान केलेली आहे, जिथे तो आपला कन्स्ट्रक्शन असतो, आणि 100 फुटीलाच जो कन्स्ट्रक्शन आहे जिथे त्यांनी समोर टाकलेला होता त्यांचं मागच्या साईडला कमान अर्धी आहे, अर्धा रस्त्यावर ते भाजीपाला वगैरे टाकतात, तिकडचाच विषय आहे तो वारंवार येतो.
चिंचवड अर्धा.
मी तुम्हाला म्हटलं होता की ते हा.
मग तो मौजे तिसगावमध्ये आला का मॅडम तो? मौजे.